चाकणच्या या मार्केट यार्डातल्या प्रचंड सभा, ही प्रचंड सभा आपल्या बहुतेक बाबाजी काळेच्या विजयासाठीच आहे. जेव्हा जेव्हा या मार्केट यार्डाला सभा झाल्या बाळासाहेब ठाकरेंपासून, तेव्हा तेव्हा शिवसेनेचा उमेदवार हा विक्रमी मतानं विजयी झाला. मला इकडली 2004ची सभा आठवते शिवसेना प्रमुखांची, बाळासाहेबांची. इथेच लोक असे झाडावर वगैरे चढून ती सभा, वर छपरावर, पत्र्यावर, हाऊसफुल सभा होती. आणि त्या सभेनंतर शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल, खेड विधानसभा मतदारसंघ असेल, इथे शिवसेनेचा भगवा झेंडा फडकत राहिला. आणि आज पुन्हा ती वेळ आलेली आहे. मी मला वाटतं 2-1 वर्षापूर्वी आलो होतो, 3 वर्षापूर्वी, आणि काय सांगितलं होतं बाबाजी? काही झालं इकडली दुनिया तिकडे होईल, सूर्य पश्चिमेला उगवेल, पण खेडचा आमदार हा शिवसेनेचाच होईल, जागा कोणाकडे पण असेल. आता ही जागा आपण घेतल्यावर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की बाळासाहेब ठाकरेंचं, हिंदुहृदय सम्राटांचं स्वप्न साकार करण्यासाठी बाबाजी काळे यांना आपण प्रचंड मताने विजयी केला पाहिजे. मला खेडच्या किंवा या मतदारसंघातल्या शिवसैनिकांचं कौतुक आहे. आमचे सुरेश गोरे साहेबांची आठवण मला येते. ते आमदार झाले, मग त्यांच्या वाट्याला संघर्ष झाला तो या सध्याच्या दळभद्री आमदारामुळे.
इकडले तुमचे माजी खासदार पळून गेले ढुंगणाला पाय लावून. त्या गद्दाराची काय अवस्था झाली आपण पाहिलं. पण याही परिस्थितीमध्ये खेड, आळंदी, चाकण इकडल्या शिवसैनिकांनी छातीचा कोट करून, संघर्ष करून उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना ही टिकवून ठेवली, वाढवली. आणि आज ती वेळ आलेली आहे की विधानसभेचा आमदार सुद्धा शिवसेनेचा करून आपल्याला 23 तारखेला आणि पुढे 26 तारखेला या राज्यामध्ये उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आपल्याला स्थापन करायचं. मी आता येताना पाहत होतो चाकण MIDC चांगलं आहे, शरद पवार साहेबांची कृपा आहे. औद्योगिक विकास कसा करावा, नोकऱ्या कशा आणाव्यात या भागामध्ये, हे त्या मिंधेला आणि फडणवीसला जमणार नाही. त्याच्यामुळे आपण शरद पवार साहेबांचं जे नेतृत्व आहे या भागातलं, महाराष्ट्रातलं, त्या नेतृत्वाचा आपण ऋणी असायला पाहिजे. इतकी मोठी MIDC उभं करणं आणि जगातल्या ऑटोमोबाईल कंपन्या या भागात आणणं हे सोपं काम नव्हतं. हे मी यासाठी सांगतो आहे बाळांनो, आज महाराष्ट्रातला उद्योग, महाराष्ट्रातल्या नोकऱ्या आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर गुजरातला घेऊन चाललेल्या आहेत. आणि मला भीती वाटते उद्या या चाकणवरती ह्यांचा डोळा जायला नको आणि चाकणचा ऑटोमोबाईल उद्योग सुद्धा गुजरातला जायला नको. आज राज्यातली प्रत्येक गोष्ट गुजरातला चालली, मुंबईतली चालली आहे, पुण्यातली चालली आहे, नाशिकची चालली आहे, नागपूरची चालली आहे. महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला भिकारी करण्याचं काम चालू आहे. हा महाराष्ट्र मराठी माणसाचा आहे. छत्रपती शिवरायांचा या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला स्वाभिमानाने जगता यावं, ताठ मानेनं जगता यावं म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली. आणि आज त्या महाराष्ट्राची अवस्था अशी करून ठेवलेली आहे. नरेंद्र मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस बघा किती लोकप्रिय आहे. अशा परिस्थितीत हा महाराष्ट्र सापडलेला आहे. आमदाराविषयी मी काय सांगावं बाबाजी, तुम्ही सांगायला पाहिजे. असा गुंड माणूस या महाराष्ट्राच्या विधानसभेत याची लाज वाटली पाहिजे आपल्याला. खोटारडा, भंकक, एक नंबरचा गुन्हेगारी वृत्तीचा हा माणूस, आपल्या सहकाऱ्यांचे खून करणारा माणूस, असा माणूस इतके वर्ष आमदार राहतो कसा? त्या चाकणमधून खंडणा गोळा करणारा माणूस इंडस्ट्रीमधून. अरे त्यापेक्षा या आपल्या भागातला जो शेतकरी आहे, कष्टकरी आहे, त्याच्यासाठी काम करा. आणि म्हणून आम्ही ठरवलं, ही जागा पवार साहेबांच्या पक्षाची होती, पण आम्ही सगळ्यांनी ठरवलं बसून, मी पवार साहेबांना विनंती केली, साहेब आम्हाला हिशोब चुकता करायचा आहे. मी पवार साहेबांना विनंती केली, आम्ही तुमच्या 100 गोष्टी ऐकू, पण आम्हाला हिशोब चुकता करण्याची संधी शिवसेनेला मिळावी. साहेब, या माणसाने तुमच्याशी पण गद्दारी केलेली आहे, या माणसाने तुमच्याशी बेईमानी केलेली आहे, तुमच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. आता ह्या माणसाला, या गद्दाराला गाडण्याची संधी शिवसेनेला द्या. आमचा शब्द आहे की इथे शिवसेनेचा भगवा फडकेल. आपण सुद्धा बाळासाहेब ठाकरेंचे मित्र होता, ही संधी आम्हाला द्या. आणि मी आभारी आहे माननीय शरद पवार साहेबांचा, त्यांच्या सर्व सहकार्यांचा. त्यांच्याकडे मला म्हटले, अरे आमच्याकडे उमेदवार आहेत, अतुल देशमुख आहेत, हा सुधीर, त्यांचे सासरे आमचे मित्रच आहेत सुधीरजी, ते सगळ्यांचे मित्र आहेत. आम्ही सगळे बसलो आणि ठरलं की हे जे आमचे सगळे सहकारी आहेत, मग अतुल देशमुख असतील, मुंगसे असतील, यांना सत्ता आल्यावरती कसं आणि कुठे सभागृहात कसं पाठवायचं. हे आम्ही सगळे ठरवलं. पण आम्ही एक आहोत. या गद्दाराला काढण्यासाठी, या बेईमान माणसाला, या गुन्हेगाराला काढण्यासाठी आम्ही सगळे एक आहोत. हे तुम्ही आज व्यासपीठावरती पाहत असाल. खूप मोठ्या संख्येनं महिला वर्ग उपस्थित आहे, मला कौतुक आहे.
लाडक्या बहिणी आहेत. आम्हाला आत्ताच कळलं, महाराष्ट्रातल्या लाखो बहिणींना आता आपण लाडकं म्हटलं पाहिजे. इतके वर्ष आम्ही बहिणींकडून भाऊबीज करून घेतो, राखी बांधतो, रक्षाबंधन करतो. आमच्या लाडक्या बहिणी नव्हत्या, 1500 रुपये दिल्यावर लाडक्या बहिणी झाल्या, बरोबर ना? तरी या बहिणी इथे हजर आहेत. म्हणजे 1500 रुपयात आमच्या बहिणी तुमच्या मताला विकल्या जात नाहीत, कारण या बहिणी डोक्यावर पडलेल्या नाहीयेत. अरे 1500 रुपये देता, त्याच्यापेक्षा घराघरात रोजगार द्या चांगला, शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या, घरं चालतील असं पहा. म्हणजे 1500 रुपये देऊन त्यांना गुलाम करण्याची वेळ येणार नाही. पण आता योजना चालूच झालेली आहे, तर आम्ही ठरवलंय महाविकास आघाडीचं सरकार जे येणार आहे उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आम्ही ठरवलंय की ह्यापेक्षा उत्तम योजना द्यायची. महालक्ष्मी योजना 1500 नाही, बहिणींना 3000 रुपये. त्यांची पण इज्जत राहिली पाहिजे ना, प्रतिष्ठा राहिली पाहिजे. 1500 रुपये काय आहे? 500 रुपये किलो लसूण झालाय, कांदा 100 125. बघा ना काय काय चाललंय, कसं होणार? सिलेंडर 1400 रुपये, हा 1400 रुपये द्यायचे 3 महिने, नंतर तू मुख्यमंत्री राहणारच का बाबा? नाही राहणार. आम्ही ठरवलंय महालक्ष्मी योजना 3000 रुपये आणि सगळ्या बहिणींना महाराष्ट्रात प्रवास फुकट, ही योजना आहे आमची महालक्ष्मी. शेतकऱ्यांचं कर्ज माफ 3 लाखावर. आणि हे जे असंख्य तरुण आमचे ज्यांना नोकऱ्या नाहीत, हाताला काम नाही, त्यांच्या हाताला काम द्यायची जबाबदारी आमच्या सरकारची असेल. आणि जोपर्यंत नोकरी मिळत नाही तोपर्यंत त्या तरुणाला 4000 रुपये. बघा कशा टाळ्या वाजतात. 25 लाखाचा आरोग्य विमा. संकट येतात, आजारपण येतात, साथीचे रोग येतात, करोनासारखे घराच्या घर उद्ध्वस्त होतात. काय करायचं कुटुंबाला? आमची योजना आहे, कुटुंबाचा विमा सरकार काढेल आणि 25 लाख तुम्हाला मिळतील. याला म्हणतात राज्य करणं, सरकार चालवणं, जनतेचा विचार करणं. आणि महागाई आटोक्यात राहील. 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव हे कायम स्थिर राहतील, वर खाली होणार नाहीत.
विकासावर बोला ना.